कर्मचारी, अधिकारी यांना सर्वांना महावितरणच्या 19व्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझी कविता सादर करतो. माझ्या पहिल्या कवितेचे शीर्षक आहे शक्तिरूप दामिनी. अग्निपाणी कोळसा दामिनीचा चारा, येतोय खर्च दामिनीच्या निर्मितीला. तिने संपवला माणसाच्या जीवनातला काळोख सारा, उजाळा लाभला तिच्याने जीवसृष्टीला, तिच्यामुळे सजीव सृष्टीला. गरज तिची यंत्र उपकरणाला, जलद विजेचा भार वाहतात तारा, अखंडित सुरळीत वीज प्रवाहाला, तारेवरची कसरत रोजच जलमित्राला, तारेवरची कसरत रोजच जलमित्राला. दामिनी प्रकाशमय करते साऱ्या जगताला, क्षणात पळवते अंधकाराला. अदृश्य दामिनी करते करामत, डीपी वायर पोल तिच्या पंक्तीला. ती कधीच ओळखत नाही कधी कोणाला, आणि तिच्यामुळे तिच्या पुढे नकोच आगाऊपणा, तिच्या पुढे नकोच आगाऊपणा. तिथे चुकीला नाही क्षमा, तिथे चुकीला नाही क्षमा, सेकंदात संपवते ती जीवनाला. सुखी केले तिने मानवाला, शहरात दामिनीचा बोलबाला. हातभार लागतो तिचा उद्योगधंद्याला आणि सतत कार्यरत असते शक्तिरूप दामिनी. महावितरणची जीवनदायिनी, देते देशाच्या विकासाला चालना. पण वीज दरवाढीचा साऱ्यांनाच बसतो झटका, पण महागाईच्या कचाट्यात दामिनीलाही नाही सुटका, पण महागाईच्या कचाट्यात दामिनीलाही नाही सुटका. खाजगीकरणाच्या उंबरठ्यावर महावितरण मोजते अंतिम श्वासांच्या घटका, महावितरण मोजते अंतिम श्वासांच्या घटका. कर्मचारी आणि ग्राहक संघटना, महावितरणचे बळ वाढवणारे जनमित्र, एकत्र येऊन तुम्ही सारे खाजगीकरणाचे थांबूया वारे, महावितरणचे फेडूया पांग सारे, महावितरणचे फेडूया पांग सारे.